महाराष्ट्र राज्यात CBSE pattern लागू. येत्या शैक्षणिक सत्रात म्हणजे सत्र 2025-26 इयत्ता पहिलीपासून लागू. चला तर जाणून घेऊया अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये. राज्यात CBSE pattern कसा असणार? मित्रांनो, महाराष्ट्रातील शालेय शिक्षणात मोठा बदल होत आहे. CBSE pattern जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कसा लागू होणार, याचा अभ्यासक्रम कसा असेल, चला या बदलाची संपूर्ण माहिती घेऊया. CBSE pattern म्हणजे काय? CBSE pattern म्हणजे पारंपरिक पाठांतर शिक्षणाला फाटा देऊन संकल्पना आधारित आणि विद्यार्थ्यांच्या विचारक्षमतेला चालना देणारे शिक्षण. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये CBSE. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर हा पॅटर्न राबविला जात आहे. शिक्षकांचे प्रशिक्षण आणि नवीन अभ्यासक्रम लागू करण्यात येत आहे. अभ्यासक्रम आणि पुस्तके. विद्यार्थ्यांसाठी NCERTच्या दर्जेदार पुस्तकांचा वापर करण्यात येईल, ज्यामुळे त्यांना राष्ट्रीय स्तरावर समान संधी मिळेल. शालेय जीवनातील बदल. गृहपाठ आणि मूल्यांकन वेगळ्या प्रकारे होणार. सतत मूल्यांकन, कंटिन्युअस असेसमेंट प्रणाली लागू होणार. शिक्षक विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक प्रगतीकडे अधिक लक्ष देतील. पारंपरिक परीक्षांच्या तुलनेत विद्यार्थी संपूर्ण वर्षभर अभ्यासात गुंतलेले राहतील. फायदे आणि आव्हाने. राष्ट्रीय स्तरावर स्पर्धात्मक शिक्षण, सखोल आणि सर्जनशील विचारक्षमतेला चालना, शिक्षकांसाठी अधिक प्रशिक्षण आवश्यक, ग्रामीण भागात अंमलबजावणीसाठी अडचणी येऊ शकतात. CBSE pattern विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर असला तरी शिक्षक व शाळांसाठी सुरुवातीला काही अडचणी येऊ शकतात. निष्कर्ष. महाराष्ट्रातील शालेय शिक्षण प्रणाली हळूहळू राष्ट्रीय शिक्षण धोरणाशी समरस होत आहे. हा बदल विद्यार्थ्यांसाठी मोठ्या संधी निर्माण करू शकतो. चला, नवीन युगाच्या शिक्षण प्रणालीसाठी तयार होऊया.